तुम्ही कधी विचार केलाय आपल्याला राग येतो म्हणजे नेमकं काय होतं? नाही ना? जर आपल्याला कळलं की आपल्याला राग येतो म्हणजे काय होतं, तर आपण थोडासा रागावर कंट्रोल करू शकू किंवा राग आल्यानंतर काय करायचं ते सुद्धा करता येईल आपल्याला, बरोबर? आता पहिलं आपण जाणून घेऊ आपल्याला राग येतो म्हणजे काय. ओके, त्याच्या अगोदर निसर्गाने किंवा देवाने हा राग दिला कशाला आपल्याला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, राईट? तर त्याचं उत्तर आहे, ज्या वेळेस आपल्याला काही धोका असेल कुठल्या गोष्टीपासून, एखाद्या प्रिडेटरपासून, म्हणजे एखाद्या वाघ, सिंह वगैरे यांच्यापासून धोका असेल किंवा काही झालं, तर आपल्या बॉडीचा रिस्पॉन्स जो आहे सेल्फ, म्हणजे स्वतःला काय वाचवण्यासाठी, दोनच गोष्टी होतात स्वतःला वाचवण्यासाठी त्या धोक्यापासून. एक गोष्ट होते, आपण काय करतो, पळ काढतो तिथून. जर धोका मोठा असेल, आपण जर त्याचं प्रत्युत्तर देऊ शकणार नाही असा जर असेल, मोठा सिंह वाघ असेल तर आपण पळून जाणार, त्याला बोलतात फ्लाईट रिस्पॉन्स. आणि दुसरा आहे फाईट रिस्पॉन्स, ओके, किंवा त्याच्याशी फाईट करतो, लढतो आपण त्या धोक्याशी. हां, आता ह्या दोन गोष्टी करण्यासाठी ज्यावेळेस तुमचा सर्वायवलचा प्रश्न आहे, तुम्ही जगणार किंवा मरणार, जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यावेळेस बॉडी काय करते, बॉडीला स्वतःला वाचायचं आहे, राईट? मेंदू भरपूर हुशार आहे, स्वतःला वाचायचं. मग त्याच्यासाठी बॉडी काय करते, ॲड्रेनालाईन म्हणून एक केमिकल आहे, ओके, ॲड्रेनालाईन शरीरामध्ये ते रिलीज करतं. आता ते केमिकल काय करतं, ज्यावेळेस राग येतो त्यावेळेस हे केमिकल रिलीज होतं, आपल्या ब्लडमध्ये जातं. आता ब्लडमध्ये गेल्यानंतर ते केमिकल काय करतं, पहिली गोष्ट करतं आपलं हार्ट रेट वाढवतं, धड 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 धडकन, हृदयाचे ठोके वाढवतं. का? तर त्याला ब्लड प्रेशर वाढवायचं आहे, राईट? आता हृदयाचे ठोके वाढले, पंपिंग वाढलं, त्याच्यानंतर काय करतं, आपले जे ब्लड व्हेसल्स आहेत, ओके, ज्या आपल्या नाड्या आहेत रक्ताच्या, त्या बारीक करतं. का? तुम्हाला माहिती आहे ना, पाण्याची नळी जर अशी बारीक दाबली तर तिची पिचकारी दूर जाते. कारण काय, त्याला ब्लडचा जो फ्लो आहे तो फास्ट करायचा आहे, क्विक. कशासाठी? जो धोका आहे त्याच्याबरोबर लढण्यासाठी. मग त्याच्यासाठी जर क्विक पाहिजे तुम्हाला आहे तर हार्टचा रेट फास्ट केला पाहिजे आपल्याला, त्याच्या ॲड्रेनल रशमुळे आपलं जे ब्लडचं प्रेशर आहे तो वाढला पाहिजे, कारण फास्ट ब्लड प्रोव्हाइड करायचं आहे स्नायूजला. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, स्नायूला एनर्जी लागते, ओके, ती एनर्जी कोण ब्लड वगैरे मधून फ्लो होते किंवा ऑक्सिजन जातो, ऑक्सिजन फ्लो होते ऑलरेडी तिथे, म्हणजे ग्लुकोज आणि ऑक्सिजन ह्या दोन गोष्टी मधून एनर्जी भेटते कशाला, मसल्सला, आणि मसल्सला ताकद येते. मग हे जर क्रिया फास्ट करायची आहे तर तुम्हाला फास्ट ब्लड गेलं पाहिजे. फास्ट ब्लड करण्यासाठी अगोदर हृदयाचे ठोके वाढले पाहिजे, त्याच्यानंतर ती जी ही आहे आपली रक्तवाहिनी ती छोटी झाली पाहिजे, म्हणजे प्रेशरनी जाईल.
त्याच्यानंतर काय करतं बघा ते एनर्जी. आता ज्यावेळेस आपण खाल्ल्यानंतर, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, इन्सुलिन जो रिलीज होतो, इन्सुलिनचं काम काय आहे? शुगर ज्यांना आहे ते सर इन्सुलिनचा आपण तो व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला, जे आपण एनर्जी खाल्लेली आहे आणि जे ग्लुकोज तयार होतं ते ग्लुकोज ब्लड स्ट्रीममधून आपल्या पेशींना यूजसाठी जातं. आता उरलेलं ग्लुकोज ते काय करतं? आपल्या याच्यामध्ये ठेवतं, लिव्हरमध्ये. लिव्हर स्टोअर करतं. कशासाठी? याच गोष्टीसाठी, अचानक जर गरज पडली तर क्विक पुरवठा करण्यासाठी. म्हणजे आपला तो छोटासा साठा आहे. ओके, एक मोठं कोठार असतं, ओके, ती चरबी आपल्या पोटाशी आहे ती, ओके, आणि जे छोटं कोठार असतं ते छोटं कोठार म्हणजे आपल्या लिव्हरमध्ये. मग ते लिव्हर ज्यावेळेस हा ॲड्रेनल रश येतो किंवा गरज पडते अचानक अन्न याची एनर्जीची, त्यावेळेस ते प्रोव्हाइड करतं. ओके, फॅटच्या स्वरूपात. आता फॅटमध्ये डबल एनर्जी असते बघा, जे तुम्ही कार्बोहायड्रेट्स खाता त्याच्यात डबल एनर्जी असते, म्हणजे एनर्जी इंटेन्सिव्ह येते आणि ते आपल्या लिव्हरमध्ये, फॅटी लिव्हर बऱ्याच लोकांचे असतील, त्याचं कारणच ते बघा, तो आपण नंतर बघू. पण आता कळलं आपल्याला, आपल्याला ब्लड प्रेशर हाय पाहिजे म्हणून हृदयाचे ठोके वाढले, ब्लड वेसल्स छोट्या झाल्या, त्याच्यानंतर क्विकली आपली जी एनर्जी आहे आपल्या याच्यातली ती रिलीज झाली ॲड्रेनलमुळे आपल्या लिव्हरमधली. आता हे सगळं झालं, त्याच्यानंतर काय करतं, बाकीचे जे फंक्शन आहेत ना, पचनाचे फंक्शन, त्याचं कॉर्टिझॉल एक असतं, ते पचनाचे फंक्शन किंवा क्विक डिझॉल्व्ह होण्यासाठी ग्लुकोज वगैरे, ओके, त्याच्यासाठी ते काय करतं, कॉर्टिझॉल असतं, कॉर्टिझॉल काम करतं त्याच्यामध्ये. ओके. आता राग आल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी होतात, कशासाठी? आपल्याला तो जो धोका आहे त्याच्याबरोबर फाईट करण्यासाठी. याच्यासाठीच आपल्याला देवानी राग दिलाय. राग आपल्या लोकांबरोबर लढण्यासाठी नाही दिलेला. जे प्रिडेटर्स आहेत, वाघ आहेत किंवा सिंह आहे किंवा बाकीचे जे धोके आहेत आपल्या परिवाराला, त्यांच्याबरोबर लढण्यासाठी दिलेला आहे राग. आता लक्षात आलं देवानी आपल्याला राग दिला कशासाठी. आता हे सगळं होतं, मग आता राग आल्यानंतर तो कंट्रोल कसा करायचा? ओके, राग येतो आपल्याला आपल्या परिवारात. का येतो राग? सिंपल, आपल्या मनासारखी गोष्ट नाही झाली तर राग येतो. ओके, जर एखादा प्रिडेटर आला, वाघ आला, तर ते आपल्या मनासारखं नाही येतो, आपल्या परिवाराला हार्म करेल, आपल्या मनासारखं नाही म्हणून राग येतो. मग याच कारणामुळे जर कधी कधी आपल्या मनासारखं जर नाही झालं तरी राग येतो आपल्याला. आता एक नवीन निघलं हे मोबाईलचं फॅड. मोबाईलवर जर एखादं लहान पोरगं बघत असेल आणि अचानक तुम्ही जर मोबाईल काढला ना त्याच्या हातातून, त्याला भरपूर राग येतो. <laughs> म्हणजे काय होतं, ॲड्रेनल रश होतं, त्याच्या हृदयाचे ठोके वाढतात, त्याला थोडासा घाम पण येतो अशा वेळेस, कारण ब्लड प्रेशर वाढतं. ओके, लक्षात येत आहे तुमच्या या गोष्टी. आता हे होऊ नये म्हणून हे बघा, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाहीयेत. ओके, किंवा राग जर कंट्रोल करायचं तर मोठी तपश्चर्या आहे त्याच्यासाठी. ओके, विवेकानंदांसारखी किंवा ज्ञानेश्वरांसारखी मोठी तपस्या आहे त्याच्यासाठी. तो अवघड म्हणजे ते स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. मे बी अष्टांग योग बोलेल त्याला, मोठी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी. पण आता जर आपल्याला राग आला तर आपण लवकरात लवकर काय करू शकू त्याला कंट्रोल करण्यासाठी? कारण आपले जे नातेवाईक आहेत, आपले जे जवळचे लोक आहेत, त्यांचा पण राग येतो आपल्याला मॅक्सिमम टाईम. का आपण त्यांना गृहीत धरतो ना, हा आपला माणूस आहे तरी असा का करतो, मग जास्त राग येतो डबल, बरोबर ना? गृहीत धरतो आपण आपल्या स्वतःच्या माणसांना. गृहीत धरल्यामुळे स्वतःच्या माणसांचा जास्त राग येतो हे लक्षात ठेवा, कारणच ते. आता मग कंट्रोल तर केला पाहिजे ना. मग आपण काय बघितलं अगोदर? हृदयाचे ठोके वाढतात. मग काय करायचं? अगोदर हात ठेवायचा हृदयावर. जाणवतात आपल्याला ठोके हृदयाचे, मग हात ठेवायचा, म्हणजे हृदयाचे ठोके सगळे शांत झाले पाहिजे. दुसरं काय माहिती आहे का? राग आपण प्रकट कशाद्वारे करतो? Facial expressions. आपलं जे फेस आहे ना, त्याच्यामध्ये मॅक्सिमम भरपूर जास्त स्नायू आहेत बघा, छोटे छोटे. का तर आपण एक्सप्रेशन देऊ शकू. ओके, त्याच्यासाठी देवाने भरपूर स्नायू टाकलेत आपल्या फेसमध्ये. मग ते फेसचे जे स्नायू आहेत ना, त्यांना थोडंसं कामाला लावायचं. असं वाकडं म्हणजे मेक the faces, वाकडं तोंड करायचं, इकडं तोंड करायचं, असं करायचं. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना, मग काय होतं, जे ॲड्रिनलचा जो पॉवर आहे, जे आपल्या मसल्सला दिलेला आहे, ते थोडंसं रिलॅक्स व्हायला सुरुवात होते हळूहळू, ॲड्रिनलचा जो पॉवर आहे तो. तिसरं, जोरात श्वासोच्छ्वास घ्या, मोठा श्वास. ओके, कारण धडकन वाढलेली आहे. धडकन कमी करण्यासाठी हृदयाची मोठा श्वास घेतला पाहिजे. काही लोक बोलतात एक दोन म्हणा, उलटे एक दोन म्हणा. देवाचं नाव घ्या डोळे झाकून. ओके, डोळ्यात देवाचं नाव घ्या. तिसरी गोष्ट, ओके, हे झालं कसं शांत करायचं. तिसरी गोष्ट काय होऊ शकते बघा, ते जे वातावरण आहे ना, तिथून निघून जा. आपल्या आजूबाजूला जर नातेवाईक असतील किंवा कुणी असेल जवळचं, तर तिथून निघून जा, म्हणजे एन्व्हायरमेंट चेंज करा. त्याच्यामुळे परत फीड होणार नाही ॲड्रेनलला, परत राग येणार नाही. ओके, आता आणखी एक गोष्ट आहे बघा. आता हे झालं, आपण हे चेंज केलं, फेशियल केलं, म्हणजे फिजिकल केलं किंवा त्याचं वातावरण पण चेंज केलं. आता तिसरं आहे माइंडचं काय? ओके, मन, मनाचं काय? मनाला शांत केलं पाहिजे. मग त्याच्यासाठी डोळे बंद करा पहिले आणि त्याला थोडंसं कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करा. शांती. दुसरं पर्याय काय आहे त्याला? जे आवडतंय गोष्ट ते करा.
पळायला जा, धावायला जा. जर एखाद्याला वाटत असेल थोडंसं धावा किंवा कुठे दुसरीकडे जा, म्हणजे सेटअप चेंज करा, तुमच्या मनाचा विरंगुळा दुसरीकडे करा. ओके, लहान मुलाला कसं मोबाईल असला मनाचा विरंगुळा येतो, बरोबर? मनोरंजन बोलतो आपण त्याला. मनाला भरपूर आपण खाद्य देतोय बघा, मनाचा जो उल्फ आहे ना, लांडगा भरपूर मोठा करतोय मनाचा आजकाल मनोरंजन करून. ते मनोरंजन कुठंतरी थांबलं पाहिजे. पहिलं तर त्याचा मोबाईल त्याच्या दृष्टीआड करा लहान मुलाचा. जर त्याला राग आला तुम्ही मोबाईल काढल्यानंतर तर पहिल्या दृष्टीआड करा आणि त्याला काहीतरी द्या, दुसरं नादी लावा. तसंच आपल्याला आपल्या मनाला नादी लावायचं. आपण नादी लावतो ना, काहीतरी देतो त्याला दुसऱ्या हातात, म्हणजे मनाला दुसरीकडे एंगेज करतो. तसं आपल्या मनाला सुद्धा आपल्याला दुसरीकडे एंगेज केलं पाहिजे. निसर्गात जा, निसर्गाला ऑब्झर्व करा. भरपूर गोष्टी ज्या आवडत आहेत तुम्हाला, ज्या गोष्टी त्या करा. म्हणजे काय होईल, हे ॲड्रेनलचा जो रश आहे किंवा कॉर्टिझॉल आहे, या दोन केमिकलमुळे जे आपल्या शरीरात जी गडबड झाली ना चुकीची, ती कमी होईल. हा राग हा भरपूर हार्मफुल आहे, लक्षात येत आहे तुमच्या? रागामुळे आपल्याला कळत नाही की आपण काय करतो. का माहिती आहे? कारण ब्लड प्रेशर वाढलेलं असतं, सगळ्या वाढलेलं असताना आपल्याला फाईट करायचं असतं, फाईट. मग ज्यावेळेस फाईट करायचं असतं त्यावेळेस बाकीच्या गोष्टी शरीर काय करतं, बंद करतं. काय काय गोष्टी, पहिले तर पचन संस्थेचं जे गोष्ट आहे पचनाचं बंद करतं. त्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं, राग आलेला असताना खाऊ नका काही अगोदरच्या व्हिडिओमध्ये. ओके, पचन संस्थेला थोडंसं सीज करतं. दुसरं काय करतं, तुमची जी विचार, मेंदू 20% एनर्जी खर्च करतो बघा शरीरातली मेंदू, बरोबर, सगळ्यात जास्त एनर्जी, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललो मी. मग मेंदूला लागणारी एनर्जी थोडीशी कमी करतं, ते देत नाही. म्हणजे काय होतं, आपली विचारशक्ती थांबते. ज्यावेळेस तुम्हाला जास्त राग येतो त्यावेळेस तुमची विचारशक्ती थांबते, तुम्ही काय करतायत हे तुम्हाला कळत नाही. आता मागे एक डॉक्युमेंटरी बनली होती बघा, जे प्रिझनमध्ये लोक आहेत, तुरुंगामध्ये तुरुंगवास भोगतायत, ज्यांनी जे शिक्षा भोगतायत त्यांची मुलाखत घेतली गेली. मॅक्सिमम सगळ्याच जवळजवळ लोकांनी सांगितलं की त्यावेळेस आम्ही काय करत होतो ते आम्हालाच कळलं नाही. म्हणजे राग आल्यानंतर आपण काय करतो आपल्याला कळत नाही, लक्षात घ्या, भरपूर मोठा लॉस आहे. आपण काहीही करून जाऊ, हानी पोचू आपण आपल्या स्वतःच्या जवळच्या लोकांना, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा. पहिली गोष्ट तर तिथून निघूनच जा, म्हणजे तुम्ही हानी पोचवणार नाही. भरपूर महत्वाची गोष्ट आहे बघा ही. हा, आता तुम्ही बोलणार की समोरच्याला राग येतो कधी कधी आपल्यामुळे, मग अशा वेळेस काय करायचं? पहिली तर गोष्ट आहे शांत कामनेस ठेवा. ज्यावेळेस तुम्ही गोष्ट सांगणार आहे, पहिली गोष्ट समोरच्याला जर आवडत नाही, आपला जो जवळचा व्यक्ती, ज्या गोष्टी त्याला आवडत नाही त्या गोष्टी अवॉइड करा ना. काय गरज काय आहे त्या बोलायची? नाही, पण आपल्याला कसं टोचायला मजा वाटते ना, टोचला की समोरच्याला राग येतो, हा लगेच. ती गोष्ट करू नका बघा, कारण ते त्याच्या शरीरासाठी भरपूर घातक आहे. रागामुळे बरेचसे हार्मफुल केमिकल्स रिलीज होतात. हे जे केमिकल्स ते हार्मफुल आहे आपल्या शरीरासाठी, चांगले नाही आहेत. स्ट्रेसवाले केमिकल आहेत हे, ॲड्रेनल आणि कॉर्टिझॉल हे स्ट्रेसमध्ये रिलीज होतात, बॉडीला पूर्ण स्ट्रेस येतो, त्यामुळे अजिबात चांगले नाही आहेत. एक त्याच्यावर भरपूर चांगले वाक्य ऐकलं बघा मी. राग हे काय आहे तुम्हाला माहिती? राग हे दुसऱ्याने केलेल्या चुकीची आपण दिलेली स्वतःला शिक्षा आहे. ओके, दुसऱ्याने केलेल्या चुकीची शिक्षा आपण स्वतःला देतो. कारण राग आला तर त्रास फक्त आपल्यालाच होतो, लक्षात घ्या. जोपर्यंत आपण फिजिकली कोणाला करत नाही तर आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होतो. अगोदर पण होतो आणि जर आपण काय गोष्ट केली त्याच्यानंतर पण होतो, तुरुंगवास पण होतो. सगळ्या प्रिझनर्स आपण बघितलं कसं आहे. सो लक्षात घ्या की राग काय गोष्ट आहे. हां, आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे सांगितलं खाद्य, त्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवू की काय खाल्ल्याने तुमचा राग जास्त होतो. बघा, लक्षात घ्या, राग आल्यानंतर काय करायचं हे तुम्हाला सांगितलंय. थोडंसं शांत राहा. आपल्या आजूबाजूच्या लोकांना प्रोटेक्ट करण्यासाठी राग दिलेला आहे आपल्याला निसर्गाने, त्यांना हाणामारी करणे किंवा इजा करण्यासाठी दिलेला नाहीये. त्याच्यामुळे शांती ठेवा. ज्यावेळेस स्वतःच्या जवळच्या लोकांचा राग येईल त्यावेळेस ह्या गोष्टी कराच. म्हणजे कसं आयुष्याचा थोडा आनंद घ्या हो. राग नका करू प्रत्येक गोष्टीचा. प्रत्येक वेळेस तुम्ही घरात गेल्यानंतर जर प्रत्येक वेळेस राग देणार ना, किंवा बाहेरचा बराचसा कचरा घेऊन येतो बाहेरचा, पण बाहेरच्या लोकांचा राग आलेला असतो, आपण आपल्या घरच्यांच्या याच्यावर तोंड टाकतो. तर ते थोडंसं बाहेर सोडा. अगोदर ह्या गोष्टी करा मी सांगितलेलं, बाहेरून आल्यानंतर 2 मिनटं, 5 मिनटं. नाहीतर मग काय होईल, तुमचे रिलेशन खराब होतील आपल्या स्वतःच्या लोकांबरोबर. बोलते काय, घरात आलं की नुसतं तोंड टाकताय, नुसतं राग येतंय, नुसतं राग येतोय, रिलेशन खराब होतील. आनंद घ्या थोडासा, फॅमिलीबरोबर चांगला वेळ घालवा, जीवनाचा आनंद घ्या आणि जीवन थोडंसं आनंदी करा. बघा, ह्या रागाच्या गोष्टीत जाऊ नका. ते वाघ आणि सिंह यांच्यापासून वाचण्यासाठी. आता ती परिस्थिती राहिली नाही. बघा, पटतंय का आणि जमतंय का हे करायला. धन्यवाद.